दिगंबरा दिगंबरा Shripad Vallabh दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा Shripad Vallabh दिगंबरा. नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पथपर्यटक मित्र श्री हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे आज आपल्याबरोबर संवाद साधत आहे भगवान दत्तात्रयांचे झालेले मानवी अवतार आणि या अवतारांच्या कार्याबद्दल. भगवान दत्तात्रयांचा पहिला मानवी अवतार श्रीपाद स्वामी वल्लभ या नावानं श्री क्षेत्र Pithapur, आंध्र प्रदेश या ठिकाणी 13व्या शतकामध्ये या ठिकाणी झाला. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे या ज्ञानानं समाजामध्ये भक्तीचा प्रचार प्रसार व्हावा, समाजामध्ये मानवता, भूतदया, बंधुभाव या सद्गुणांची वृद्धी व्हावी, स्वामींनी श्री क्षेत्र Pithapur या ठिकाणी पहिला मानवी अवतार धारण केला. तर श्री क्षेत्र Kuravpur या ठिकाणी येऊन त्यांनी स्वतः पहिल्यांदा करोणी चिंतन करवी अनेका या ज्ञानानं स्वतः पहिल्यांदा तपश्चर्या, साधना, नामस्मरण या गोष्टी स्वतः पहिल्यांदा या गुणांचा आपल्यामध्ये उत्कर्ष केला आणि या विषयांचा आश्रय केला तर मानवी जीवन परिपूर्ण होतं. या विषयाचं चिंतन, या विषयाचा उहापोह समाजाच्या उत्कर्षाकरता श्रीपाद स्वामींनी या पहिल्या मानवी अवतारामध्ये मंडळी केलेला आहे. भगवान दत्तात्रयांनी दुसरा मानवी अवतार धारण केला तो Narsinha Saraswati या नावानं. स्वामी नरसिंह सरस्वतींचा जन्म श्री क्षेत्र कारंजा अर्थात विदर्भामध्ये अकोला या ठिकाणी झाला. त्यानंतर त्यांचं कार्यक्षेत्र श्री क्षेत्र Gangapur हे कर्नाटक राज्यामध्ये आहे आणि स्वामीजींनी ज्या ठिकाणी समाधी घेतली ते ठिकाण कृष्णामाईच्या काठी नृसिंहवाडी, Narsobachi Wadi आपण ज्याला म्हणतो या ठिकाणी झाला. वेद, उपनिषद आणि धर्मशास्त्र याबद्दल समाजाला मार्गदर्शन व्हावं, वेदाच्या माध्यमातनं, उपनिषदांच्या माध्यमातनं आणि धर्मशास्त्राच्या माध्यमातनं या तत्वाचं चिंतन करून एक मानवी जीवन शांतीकडे, समाधानाकडे कशा पद्धतीने जाईल, तर ती शांती, ते समाधान, ती तृप्ती मानवाला वेदाच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातनं, उपनिषदाच्या माध्यमातनं आणि धर्मशास्त्रीयांच्या माध्यमातनं मिळण्याकरता याचा उहापोह भगवान नरसिंह सरस्वतींनी आपल्या तत्वज्ञानामधून, आपल्या अवतार कार्यामधनं खऱ्या अर्थानं समाजाकरता केलेला आहे. आणि तिसरा मानवी अवतार जो भगवान दत्तात्रयांचा झाला, अक्कलकोट निवासी असलेले श्री Swami Samarth यांचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू सत्कर्म कर, सत्कर्माचं फल हे खऱ्या अर्थानं चांगलंच असतं, तू कर्म करत राहा, फलाची अपेक्षा करू नको. अक्कलकोट स्वामींनी, श्री स्वामी समर्थांनी खऱ्या अर्थानं आपण भक्तीमध्ये सेवाभाव, सदाचार, सद्धर्म या पद्धतीने आपलं मानवी जीवन या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने सदाचारानं तुमचं जीवन असेल, सत्शीलतेने तुमचं जीवन असेल, शास्त्राला अभिप्रेत असलेल्या विचारानुरूप तुम्ही जर वागलात तर तुम्ही भिवू नका, मी तुमच्या सोबत आहे. हा खऱ्या अर्थानं जीवनाला उंचीवरती नेण्याचा संदेश श्री स्वामींनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर अशा नरसिंह स्वामी सरस्वती असतील, श्रीपाद स्वामी वल्लभ असतील, Swami Samarth असतील, तर यांच्या पवित्र तीर्थक्षेत्री Padmavati Yatra Company नेहमीच वेळोवेळी भाविकांना आणि पर्यटकांना घेऊन जात असते. तर आम्ही या स्वामींच्या भक्तीमध्ये लीन झालेलो आहेत. स्वामींच्या चरणी आमच्या श्रद्धा दृढ आहेत. आपल्याही श्रद्धा स्वामींच्या चरणी दृढ करा आणि स्वामींच्या, श्रीपाद स्वामींच्या, नृसिंह स्वामींच्या या अवतार कार्याच्या पवित्र स्थळामध्ये जाऊन त्या पवित्र ऊर्जा आपल्याही जीवनामध्ये जर संपन्न करायच्या असतील तर Padmavati Yatra Company सोबत खऱ्या अर्थानं आपण जोडले जावेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करतो. Padmavati Yatra Company Datt Parikrama नावाचा हा उपक्रम अविरतपणे करत असते. आळंदी ते श्री क्षेत्र आळंदीपर्यंत एक 9 दिवसामध्ये पूर्ण Datt Parikrama आम्ही खऱ्या अर्थानं आपल्याकरता घेऊन येत आहे. तर खऱ्या अर्थानं आपल्याला दत्त भक्तीमध्ये लीन व्हायचं असेल, स्वामी भक्तीमध्ये लीन व्हायचं असेल तर एकदा Padmavati यात्रा कंपनीशी संपर्क करा. Ramkrishna Hari.